लक्षद्वीपमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे उमेदवार म्हणून फैजल सध्याचे तिथले सिटिंग खासदार हे तिथं आमचे प्रतिनिधी म्हणून काम करतायत आणि ते 100% निवडून येतील अशी तिथली परिस्थिती आहे. त्यामध्ये अलीकडेच तिथं काँग्रेसने देखील उमेदवार उभा केलेला आहे असं दिसतंय आणि त्यावेळी तिसरा उमेदवार हा उभा करण्याचा प्रयत्न झाला, पण घड्याळ जे आता कोर्टात हे न्यायप्रविष्ट आहे घड्याळ, सध्या घड्याळाच्या वापराच्या खाली न्यायप्रविष्ट असं लिहावं लागतं त्यांना. त्या न्यायप्रविष्ट असणारं घड्याळ हे महाराष्ट्रापुरतं आहे, देशात दुसऱ्या राज्यात ते मिळत नाही असं दिसतंय आणि ते घड्याळ न्यायप्रविष्ट आहे आणि कदाचित पुढच्या काळात त्या सुप्रीम कोर्टाचे निर्णय त्या बाबतीतही होतील. त्यामुळं तिथला जो उमेदवार त्यांनी उभा केलेला आहे त्याला आज घड्याळ हे चिन्ह मिळालेलं नाही. हे आम्हाला ऐकून ही बातमी तुम्हीच आता आम्हाला.